आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
आजचे भाजपचे महापालिकेवरील आंदोलन म्हणजे हसावं की रडावं असा प्रश्न पडतो. भाजपच्या नेत्यांच्या फेसबुक पोस्ट ज्या पडल्या आंदोलनाच्या, त्यावरील कमेंट बघता सर्व लातूरकर हे भाजपच्या या आंदोलनावर हसत आहेत. गेल्या तीन वर्षापासून भाजप प्रणित सरकार, भाजप आणि मागच्या वेळेस एकनाथ शिंदे सरकार हे राज्यावर राज्य करत आहे आणि प्रशासकीय कारभाराच्या माध्यमातून महापालिका चालवली जाते. कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या सरकारने घेतल्या नाही. परंतु असं असताना महापालिका जेव्हा गढूळ पाणी देत होती, गेल्या दीड महिन्यापासून पाणी गढूळ येत आहे. सर्वात पहिल्यांदा माननीय आमदार अमित विलासरावजी देशमुख साहेबांनी आयुक्तांना फोनवर संपर्क साधून त्यांना या पाण्याच्या बद्दल जाब विचारला. त्यानंतर नंतरही बऱ्याच सूचना केल्या. त्याच्यानंतर दहा तारखेला दहा एप्रिल रोजी काँग्रेस लातूर शहर काँग्रेस जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या नेतृत्वाखाली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने महापालिकेला भेट देऊन प्रभारी आयुक्तांना भेटून त्यांना या पाण्याच्या संदर्भात जाब विचारला आणि लवकरात लवकर या पाण्याचा प्रश्न सुटावा अशी त्यांना विनंती केली आणि लवकरात लवकर जर हे पाणी प्रश्न सुटला नाही तर काँग्रेस आंदोलन करेल असा इशारा दिला. त्यानंतर सोळा एप्रिल रोजी माननीय आमदार अमित विलासरावजी देशमुख साहेब यांनी आयुक्तांशी भेट घेऊन या प्रश्नावर आणि विविध नागरी समस्यावर त्यांच्याशी आढावा बैठक घेतली. त्यांना या बैठकीमध्ये या पाण्याच्या संदर्भात सूचनाही केल्या. त्या संदर्भाच्या मुलाखती त्यांच्या विविध प्रसार माध्यमाच्या माध्यमातून लोकांसमोर आहेत, पेपरला आलेल्या बातम्या लोकांसमोर आहेत. तरी सुद्धा आज आंदोलन करताना भाजपवाल्यांनी असं म्हटलं की आमदार याबद्दल बोलत नाहीत, परंतु भाजपवाल्यांना मोदी बिंदू झालाय असं मला वाटतं, कारण त्यांना काँग्रेसने केलेली कामं काहीच दिसत नाहीत. आमदार अमित विलासराव देशमुख साहेबांनी घेतलेल्या आढावा बैठका असतील, विचारलेले प्रश्न असतील, विधानसभेमध्ये उचललेले प्रश्न असतील, ते त्यांना दिसत नाहीत. परंतु काहीतरी असं खोटारडं आंदोलन करायचं आणि लोकांसमोर एक फेक नेरेटिव्ह तयार करायचा असा त्यांचा प्रयत्न चालू असतो. असाच फेक नेरेटिव्ह त्यांनी गेल्या वेळेस ही पिवळ्या पाण्याच्या संदर्भानं माननीय संभाजी पाटील निलंगेकरांच्या माध्यमातून आंदोलन करत केला, परंतु याच काँग्रेसच्या सोशल मीडियाने त्यांचा हा फार सुद्धा उधळून लावला आणि त्यांनी पाण्यामध्ये हळद कशी मिक्स करून आणली हे सगळ्या लातूरकरांसमोर उघडं केलं. एवढं उघडं होऊनही आज परत त्यांना लातूरकरांनी उघडं केलेलं आहे की हा हे आंदोलन करण्याची तर तुमच्यावर वेळ येण्याची गरज नाही. तुम्ही मुख्यमंत्र्यांचा जलाभिषेक करायचा होतो. मुख्यमंत्री प्रशासकीय कारभार पाहतात, तुमचे पालकमंत्री प्रशासकीय कारभार पाहतात. जर करायचाच असता जलाभिषेक तर यांचा करायला पाहिजे होता. लातूरकरांना, लातूरकर हुशार आहेत, त्यांना तुम्ही दुधखुळं समजायची गरज नाही. लातूरकरांना सगळं कळतं की तुमचं नकला काय चालू आहे, तुमचे खोटे आंदोलन काय चालू आहेत. फक्त रील बनवण्यासाठी काही जण आंदोलन करतात. आणि माहिती तर अशी मिळत आहे की भाजपच्या संघटनामध्ये फेरबदल होत आहेत. कालच मंडळा मंडळ अध्यक्षांच्या नेमणुका झाल्या, परंतु लातूर शहर मंडळ अध्यक्ष यांची निवड झाली नाही. आठीच्या आठी पद्धत तशीच रिक्त चालू ठेवली. कदाचित त्याच्यामध्ये त्यांची एक एकोपा नसावा आणि एकमेकांची वाद असावीत आणि आता होणारा अध्यक्ष कोणता असावा किंवा आम्हाला संधी भेटावी म्हणून कदाचित मी पण किती चांगलं करू शकतो हे दाखवण्यासाठी तर या देविदास काळे यांनी परत एकदा हा डाव टाकलेला नसेल का असा प्रश्न लातूरकरांना पडतोय. परंतु एक मात्र खरं आहे, लातूरची जनता हुशार आहे. लातूरकर अशा कोणत्याही आंदोलनाला मनावर घेत नाही. लातूरकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न. पाणी दूषित येतंय, याच्यावर मार्ग निघाला पाहिजे आणि काँग्रेसच याच्यावर मार्ग काढेल. या पुढच्या काळामध्ये ही काँग्रेस आयुक्तांशी भेटून आयुक्तांना आंदोलनाच्या माध्यमातून का होईना परंतु याच्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करेल. परंतु मला वाटतं भाजपनी अशी खोटी आंदोलन करून लोकां लातूरकरांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये.
Thanks for watching Ekmat Digital.